akola शहरालगतच्या गुडधी गावात रविवारी महिलांचा दारूबंदीविषयीचा संताप उसळला आणि गावात मातृशक्तीचा एल्गार पाहायला मिळाला. गावात खुलेआम सुरू असलेल्या अवैध दारू विक्री विरोधात महिलांनी एकजूट दाखवत थेट आक्रमक भूमिका घेतली. गावात दारूमुळे सामाजिक वातावरण दूषित होत असून तरुण पिढी त्यांच्या विळख्यात अडकत आहे. या पार्श्वभूमीवर महिलांनी आक्रमक होत हातगाड्यांवर चालणारे दारू अड्डेही फोडून टाकले. महिलांच्या या आक्रमकतेमुळे अवैध दारू विक्री करणाऱ्यांची अक्षरशः धांदल उडाली असून आता दारू विक्री थांबवा असा इशारा त्यांनी दिला. गावात दारूमुळे सामाजिक वातावरण दूषित होत असून तरुण पिढी त्यांच्या विळख्यात अडकते. अनेकदा प्रशासनाकडे तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं अखेर गावातील महिलांनी स्वतःच हा मोर्चा उभारला. सिव्हिल लाईन्स पोलीस, स्थानिक गुन्हे शाखा आणि शहर पोलीस उपअधीक्षक कार्यालयाकडून कारवाई न झाल्याची खंत ग्रामस्थांनी व्यक्त केली. प्रशासनानं कानाडोळा केला तेव्हा आम्हीच पाऊल उचललं अशी महिलांची ठाम भूमिका यावेळी दिसून आली.